तर माझं सेकंड राऊंड मी पूर्ण करायला चालली आहे. चला, कोणतरी मगाशी मला गोरीला बोलवलं. नमस्कार मित्रांनो, मी कोमल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस खूप जास्त खास आहे माझ्यासाठी, कारण मी एक नवीन अं, काय म्हणतात एक्सपिरियन्स करायला जाणार आहे. तर आज आपण चाललोय टी व्ही एस रेसिंगच्या इव्हेंटला, जिथे आपल्याला ट्रेनिंग भेटणार आहे. त्या लोकांनी आपल्याला तिथे इन्व्हाइट केलं आहे की तुम्ही मॅडम या आणि तिथे ट्रेनिंग कसं आहे ह्याचा रिव्ह्यू बनवा. सो हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप जास्त नवीन आहे. सो म्हटलं मी तो तुमच्यासोबत पण शेअर करावा. त्यासाठी माझ्यासोबत माझा भाऊ पण आलेला आहे आणि माझ्यासोबत मयूर पण आहेत. हे दोघं मला तिथे खूप मदत करणार आहेत आणि हे मला नेहमी सगळ्याच व्हिडिओजमध्ये मदत करत असतात. तर हा सेशन काहीतरी नवीन घेऊन येतोय. माझा एक्सपिरियन्स कसा आहे हे तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. मी आता पोहोचली आहे खराडीला. मी सकाळी सहा वाजता घरातून निघालेली, तेव्हा मी इथे पोहोचली. इथे आता वाजलेत साडेआठ. सो बघूयात आजचा अनुभव कसा असणार आहे. सो आज मी पूर्ण रॉ व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येते. सो काही असेल, अ, काही चुकलं असेल तर ह्यामध्ये थोडंसं असेल क्वालिटीमध्ये फरक, क्वालिटी नाही सॉरी, पण जर तसं तुम्हाला सवय आहे नेहमीच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओची, तशी आज भेटणार नाही. आज काहीतरी वेगळ्या टाईपचा व्हिडिओ मी ट्राय करते. तर चला. तर मित्रांनो, आम्ही आज आलो आहोत खराडी येथील एक गोकार्ट रेस ट्रॅकवर. तिथे टी व्ही एसने एक इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे. तर इव्हेंट असा की बेसिकली इथे खास करून वुमनसाठी एक ट्रेनिंग सेशन अरेंज केलं आहे. इथे आपल्याला ते शिकवणार आहेत रेस ट्रॅकवर आपण रेसिंग कशी केली पाहिजे याबद्दलच्या टिप्स. तर हा आहे आपला रेस ट्रॅक. तर मित्रांनो, आपण आता आलोय ट्रॅकवर. हा ट्रॅक आहे आणि तिथे आपल्याला गाड्या दिल्या, त्या स्पोर्ट्स बाईक ज्या आहेत त्या त्या तिथे तीन लावलेल्या आहेत. सो आपल्याला त्याच्यासोबत आज प्रॅक्टिस करायची आहे आणि आपल्याला इथे शिकवायला इथले जे टी व्ही एसचे इंडिया मेक वन चॅम्पियनशिपचे जे ट्रेनर्स आहेत ते शिकवणार आहेत. जे विनर्स आहेत ते सुद्धा इथे आहेत. अं, मजा येणार आहे आज. <laughs> मी कधी असं हे केलं नाही. इथे खूप गाडी वाक, तुम्हाला क- तर दिसतात समोर कसे आहेत ते, म्हणजे गाडी किती वाकवायला लागणार आहे. म्हणजे समजा मी कधीच हे केलेलं नाहीये. Let's see. मी कोथळी गडाला एक प्रयत्न केलेला माझा, एवढ्या एवढ्या उंची, एवढं म्हणजे पाय टेकत नव्हते तरी मी गाडी चालवलेली. सो मला असं वाटतं मी आज इथे सगळं करू शकेन.
तर आपल्याला इथे समोर दिसत आहे T V S Apache R R three ten. ह्या तीन गाड्या आपल्या समोर उभ्या आहेत. सो मला जितकं आयडिया आहे की बी एम डब्ल्यू आणि ह्या गाडीमध्ये काहीही फरक नाही आहे, ह्या एकसारख्याच आहेत, फक्त ती बी एम डब्ल्यू कंपनीची आणि ही टी व्ही एस कंपनीची आहे.
इथे सर्वप्रथम आमच्याकडून रजिस्टरमध्ये एंट्री करून घेतली आणि अजून काही बॉन्ड पेपर सुद्धा साईन करून घेतले.
सो आपल्याला इथे तीन कुपन भेटलेले आहेत आणि आपण एक फॉर्म भरलेला आहे ज्याच्यामध्ये आपण लिहितोय आपली गॅरंटी आहे, आपण इथे जे काय करतोय स्वतःची काळजी घेतोय ते. आणि मला एक छान असा टी शर्ट भेटलाय. सो याच्यासोबत आता पुढचा व्हिडिओ मी करते.
रेस ट्रॅकवर जाण्याआधी आमचं इथे एक ब्रीफिंग सेशन झालं. तिथे टी व्ही एसचा थोडक्यात बॅकग्राऊंड आणि हिस्ट्री सांगण्यात आली. टी व्ही एस रेसिंगची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली आणि ती भारतातील सर्वात जुनी फॅक्टरी रेसिंग टीम मानली जाते. सुरुवातीला त्यांनी रोड रेसिंगमध्ये सहभाग घेतला, पण नंतर रॅली, मोटोक्रॉस आणि सुपरक्रॉस सारख्या विविध मोटरस्पोर्ट प्रकारांमध्येही त्यांनी आपली ताकद दाखवली. मनात खूप उत्सुकता होती, तसेच भीतीही वाटत होती. रेसिंग सूट घातल्यावर पहिल्यांदाच एक वेगळीच प्रोफेशनल फिलिंग आली. सूट घालताना सुरुवातीला तो खूप हेवी आणि टाईट वाटत होता, कारण तो रायडरला कंप्लीट प्रोटेक्शन देण्यासाठी डिझाईन केलेला असतो. चालताना आणि बाईकवर बसताना त्याचं वजन आणि स्टिफनेस स्पष्ट जाणवत होतं, पण त्याच वेळी एक कॉन्फिडन्स आणि सेफ्टीची स्ट्रॉंग फिलिंग देखील मिळत होती. त्या रेसिंग सूटमध्ये स्वतःला पाहताना असं वाटत होतं की आता आपण खरंच रेसर आहोत आणि ट्रॅकवर राईड करण्यासाठी पूर्णपणे तयार आहोत. टी व्ही एस रेसिंगच्या वुमन ट्रेनिंग सेशनमध्ये सहभागी होणं हा माझ्यासाठी एक खूप स्पेशल आणि एक्साइटिंग एक्सपिरियन्स होता. हा सेशन खास वुमन रायडर्ससाठी रेस ट्रॅकवर आयोजित केला होता, जिथे प्रोफेशनल एक्सपर्ट्सकडून प्रॉपर रेसिंग ट्रेनिंग दिली जात होती. सुरुवातीला आम्हाला ट्रॅकची कंप्लीट माहिती देण्यात आली आणि पहिल्या राऊंडमध्ये पाच लॅप्स मारून ट्रॅक लर्न करायला सांगितलं, ज्यामुळे टर्न, ब्रेकिंग पॉइंट्स आणि रेसिंग लाईन समजून घेता आली.
मित्रांनो, जाम भारी होतं. ह्यावेळेस मला काही आडवे शॉट घ्यायला जमले नाहीत, मी ट्राय करते पुढच्या ह्याच्यामध्ये घ्यायला. पण इथे मी जेव्हा तिथे लीन होत होती सो ते खूप छान आले. जे चांगले असतील मी ते टाकणार आहे, तुम्हाला आहे तसं बघावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे ट्रॅकवर आहोत. माझा पहिला एक सेशन झालेला, तर त्यामध्ये एकदम बेसिक ट्रॅक कसा ह्याला आम्ही लर्न केलं आणि पुढे आता नेक्स्ट सेशन आहे, त्याच्यामध्ये गाडी कशी लीन करायची, कोणत्या अँगलमध्ये राहायचं, कधी कोणत्या कोणते गिअर्स वापरायचे, गिअर टाकायचा असतो, ब्रेक कधी मारायचा, टर्निंगला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कधी स्पीड वाढवायचं, ह्याबद्दल थोडं सेशन झालं आणि त्यानंतर आम्हाला सेकंड राऊंडला पाठवतात आहेत.
पहिल्या राऊंडनंतर एक डिटेल ब्रीफिंग सेशन झाला, जिथे एक्सपर्ट्सनी गिअर शिफ्टिंग करताना होणाऱ्या चुका आणि करेक्ट बॉडी पोझिशनबद्दल व्हॅल्युएबल टिप्स दिल्या. त्यानंतर सेकंड राऊंडमध्ये पुन्हा पाच लॅप्स मारले आणि यावेळी थ्रोटल कंट्रोलवर फोकस करण्यात आला. थ्रोटल कधी स्मूथ करायचा, कधी कंट्रोल करायचा आणि बाईक स्टेबिलिटी कशी मेंटेन करायची हे प्रॅक्टिकली शिकायला मिळालं. प्रत्येक राऊंडनंतर ब्रीफिंग होत असल्यामुळे लर्निंग अजून क्लिअर आणि इफेक्टिव्ह होत गेलं.
शेवटच्या राऊंड आधी पुन्हा ब्रीफिंग सेशन झालं, जिथे बाईक लीन कसं करायचं, कॉर्नरिंग करताना कॉन्फिडन्स कसा ठेवायचा आणि प्रॉपर रेसिंग टेक्निक कशी वापरायची हे शिकवलं. एक्सपर्ट्सचं गायडन्स आणि प्रोफेशनल ट्रेनिंगमुळे हा एक्सपिरियन्स खूप सेफ, इन्फॉर्मेटिव्ह आणि कॉन्फिडन्स वाढवणारा ठरला. टी व्ही एस रेसिंगच्या या वुमन ट्रेनिंग सेशनमुळे रेस ट्रॅकवर रायडिंगबद्दल एक वेगळीच अंडरस्टँडिंग आणि एक्साइटमेंट निर्माण झाली.
आता आम्हाला दहा मिनिटाचा लॅप दिलेला आहे, त्याच्यामुळे प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यानंतर आम्हाला प्रत्येकाला चार चार जणांना पाठवणार आणि त्याच्यामुळे ज्याचा पहिला अ, जास्त टाईम होणार, म्हणजे कमीत कमी टाईममध्ये जे रेसिंग संपवणार आहेत तसे विजेते काढणार आणि पहिले तीन विजेत्यांना टी व्ही एसला ते चॅम्पियनशिप जे असतं त्यांचं, त्याला जायला संधी मिळणार आहे. So let's see.
ट्रॅकवर राईड करताना एक टर्न घेताना माझा बॅलन्स थोडासा चुकला आणि मी पडलेही. तो क्षण थोडा घाबरवणारा होता, कारण स्पीडमध्ये पडल्यावर काय होईल हे कळत नाही. माझं हेल्मेट ट्रॅकवर घासलं, आवाजही आला, पण सुदैवाने मला काहीच दुखापत झाली नाही. रेसिंग सूट आणि प्रॉपर सेफ्टी गिअर्समुळेच मी सुरक्षित राहिले. त्या सूटची मजबूती आणि प्रोटेक्शन तेव्हा खऱ्या अर्थाने जाणवलं. तर हा होता माझा टी व्ही एस रेसिंगचा पूर्ण अनुभव. माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या विविध माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासमोर नेहमी घेऊन येऊ शकेल. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.